काय नावं होते महाराज गुरुवर यांच्या अगोदर? पलसिद्ध नाही का? मन्मथ नाव पाळण्यात ठेवलं शिवराज, पण कमावलं मन्मथ नाही का महाराज? नाव पाळण्यातलं काय माझ्या माऊलीचं कोण नावाबद्दल थोडस एक मिनिटात. नाव ठेवलं शिवराज पण कमावलं मन्मथ. नाव ठेवणं सोपं आहे, नावाप्रमाणे आचरण करणं अत्यंत महत्वाचं आहे. नाव काय कमवलं? मन्मथ. त्यांनी मनाचं मंथन केलं आणि मन एकाग्र केलं आणि म्हणून मन्मथ नाव प्रसिद्ध झालं. तसं लक्ष्मण महाराजांचे गुरु पलसिद्ध नाही का, एका क्षणामध्ये सिद्धत्व केलं आणि म्हणून पलसिद्ध तयार झाले. लक्षात घ्या. नाव ठेवलं शिवदास, शिवाचं दास्यत्व केलं म्हणून शिवदास प्रसिद्ध झाले. नावाविषयी सांगतोय, लक्षात घ्या. नाव ठेवलं बसवलिंग, नाव ठेवलं लिंगेश्वर. काय नाव आहेत महाराज, नाही की नाही? नाव ठेवलं महादेव प्रभू, नाव ठेवलं शिवलिंग, नाही का महाराज? काय नाव आहेत? आणि त्या नावाप्रमाणे वागले बी आणि जीवनामध्ये बदल बी झाला. आज नाव बघा, <laughs> नावाला लांछनास्पद नाव आहेत नाही का? नाही का महाराज? अवघड आहे. नाव ठेवलं गंगाधर, हा, आणि आंघोळ नाही महिनाभर. हा, नाव काय ठेवलंय गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. हा, नाव ठेवलं शांती आणि रोज भांडण आणती. शिवाहर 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 शिवाहर. हा, इथं जवळ बसल्याला तर कोण नाही की. हा, कीर्तन झाल्यावर जायची पंचायत. अवघड आहे महाराज. नावाचं सांगू लाव आहे का नाही? नाव ठेवलं सुलक्षणा, ज्याचे सुंदर डोळे आहेत तिचं नाव ठेवलं सुलक्षणा आणि पाहती मुंबई पुन्हा. अवघड आहे महाराज. हा, विचित्र निघाले आज नाही का? असं नाव आणि रोज टोपलन खोऱ्या घेऊन कामाला जातो. नाव का ठेवलं श्रीमंत. अवघड आहे महाराज. आणि म्हणून एक सांगतो, नाव ठेवावं बी आणि नावाप्रमाणे आचरण बी करावं. ते संतांना जमलं, आम्हाला काय जमलं नाही. याच्यासाठी आम्हाला विवेक करायचे आहे, याच्यासाठी संतांच्या संगतीत यायचे आहे, याच्यासाठी ग्रंथांच्या संगतीत यायचे आहे, याच्यासाठी सत्संग महत्वाचा आहे, याच्यासाठी शिवनाम सप्ताह महत्वाचा आहे. आणि म्हणून गेल्या चौवेचाळीस वर्षापासून तुमच्या या गावामध्ये याचाच नामयज्ञ आहे. बरं, एक विचारायचं आहे, चौवेचाळीस वर्ष सप्ते केलो नाही का? केलो ना महाराज? काय बदल? विचारायला जात तर मला अधिकार नाही, पण काय बदल? बदल पाहिजे ना महाराज. काय परिवर्तन? परिवर्तन आणि बदल होण्यासाठी हा सत्संग आहे. आमच्या गावामध्ये जास्त पैसा झालाय म्हणून सप्ताह नाही, रोज लोकांच्या पंक्ती उठवायचेत म्हणून सप्ताह नाही. लक्षात घ्या, आम्हाला याच्यामधून संतांच्या संगतीत यावं आणि म्हणून सप्ताह आहे. एक सांगतो महाराज, अगोदर आम्हाला संतांच्या संगतीत येण्यासाठी आमच्या संप्रदायातले ग्रंथ कोणते आहेत या ग्रंथाच्या संगतीत यावं लागेल. ज्या दिवशी आम्हाला ग्रंथ कळतील त्या दिवशी संत कळतील, आणि ज्या दिवशी संत कळाले त्या दिवशी भगवंत कळाले. शिवाहर